बेकायदेशीर gas रिफिलिंग करताना gas सिलेंडरचा स्फोट, रिफिलिंग साहित्य जळून खाक, 6 घरगुती सिलिंडर सह रिफिलिंग साहित्य जप्त. Miraj मालंगाव रोड दत्त कॉलनी दत्त मंदिर जवळ बेकायदेशीर घरगुती गॅस सिलेंडर रिफिलिंग व्यवसाय सुरू होता. भारत गॅस कंपनीचे घरगुती वापराचे 6 सिलेंडर साठा करून रिफिलिंग केले जात होते. त्यातील एक सिलेंडर रिक्षामध्ये भरत असताना अचानक स्फोट झाल्याने परिसरात आगीचे धुराचे लोट पसरू लागले. परिसरातील नागरिक भयभीत झाले. उर्वरित सिलेंडर स्फोट होईल या भीतीने व्यवसाय करणारे मनीष कदम यांनी Miraj येथील अग्निशमन दलाला मोबाईल फोनवरून कळवले. तत्काळ घटनास्थळी अग्निशमन दलाचे जवान आग विझविण्यासाठी दाखल झाले. पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. यामध्ये सुदैवाने कोणती जीवित हानी झाली नाही. गॅस रिफिलिंग करण्याचे साहित्य, 2 इलेक्ट्रिक मोटर, 1 सिलेंडर, गॅस साठा करण्यात येणारे पत्र्याचे शेड जळून खाक झाले. घटनास्थळी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमली होती. 5 भरलेले भारत गॅस कंपनीचे सिलेंडर व स्फोट झालेले रिकामे एक सिलेंडर, जळलेले 2 इलेक्ट्रिक मोटर, रिफिलिंग साहित्य जप्त करण्यात आले असून व्यावसायिक मनीष कदम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास Miraj शहर पोलीस ठाण्याच्या वतीने केला जात आहे. यावेळी आग विझविण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान वाहन चालक शशिकांत चव्हाण, संभाजी सलगर, फायरमन सागर भातमारे, रोहित निकम यांनी आपले कर्तव्य पार पाडले. घटनास्थळी शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हा अध्यक्ष श्रीमती रुकामिनी अंबिगेर यांनी भेट दिली. बेकायदेशीर गॅस रिफिलिंग व्यवसाय तत्काळ बंद करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना भेटणार असल्याचे त्यांनी सांगितले. Miraj भारत नगर येथील काही महिन्यांपूर्वी मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन यामध्ये 6 जणांना प्राण गमवावे लागले होते. सदर गंभीर प्रकरण घडलेले असताना सुद्धा पोलिसांच्या निष्काळजीपणाने हप्ते वसुलीमुळे Miraj शहरात बेकायदेशीर गॅस रिफिलिंग अड्डे मोठ्या प्रमाणात आहेत. त्यांच्यावर अन्न प्रशासन विभाग, पोलीस कसल्याही प्रकारची कारवाई करत नसल्याने मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर गॅस रिफिलिंग होत आहे.